हम्म, काय आता अं, थोडेच दिवस आले ना मग गणपती विसर्जनाची, तर भंडाऱ्याची तयारी मला वाटतं लवकरात लवकर करून टाकावं. आज उद्या भंडारा करून टाकावं काय? हो बुवा, पण मग कोणी काहीच गडबड करत नाहीये. हं? नाही, कोणी काही गडबड करत नाही, आपणच गडबड करू म्हणून सगळ्यांना. हां चल मी म्हणतो, बोला भाऊ तुम्ही मग. इकडे पा, इकडे पा, सगळ्यांनी ऐका बरं, इकडे पा. हां बोला भाऊ, काय म्हणता? अं, मी म्हणतो तो माऊली की भंडारा करून टाकू ना मग आपण. हं? हां मी तेच म्हणतो तो ना आत्ता, तेच तेच विचारायला ते माझ्या डोक्यामध्ये. अं, हा मग तर वर्गणीचे जे काय पैसे आता उरलेले आहे ते त्यामध्ये आपण भंडारा करून टाकू. हं? अं, हो हो चला मग काय काय आणायचं काय काय नाही आताच बोलून घ्या इथंच, आता आपण जमलेलो इथं काय. हो मग अं, काय बनवायचं? अं, बट्ट्या बनवायच्या का भंडाऱ्यात? हं? बट्ट्या, वरण भात, चटणी, काय काहीतरी गोडाचं बाबा शिरा वगैरे काहीतरी बनवूया. अं, बट्ट्या नाही बाबा, काही लोक तेलकट खात नाही, काही खाते, असं सगळ्यांनी खाल्लं पाहिजे भंडाऱ्यातलं जेवण, असं काहीतरी बनवू म्हटलं. अं, अच्छा अच्छा अच्छा, मग तुमच्या डोक्यात काय आहे बाबा ते सांगून द्या मग काय विचार येतं. हं? अं, मी म्हणत होतो की वरण पोळी, अं, कशी पनीरची भाजी किंवा मग अजून कसली तरी भाजी, आणि काहीतरी गोडाचं म्हटलं की शिरा समजा किंवा बुंदी आणि कोशिंबीर, असं मसाले भात, अं, चटणी, असं स्वयंपाक करू. म्हणजे लोकांना असं आवडतं खायला पण. हं? आणि पोटभर जेवतात सगळेजण. काय भंडाऱ्याची बोलणं चाललं वाटतं. हं. हो ना, करायला पाहिजे ना भंडारा आता. काय अं, तीन चार दिवसच राहिले ना विसर्जनाला गणपतीच्या. मग हो जरा यंदा गुळगुळच चालू आहे पण हं. भंडाऱ्याची अशी गुळगुळच आहे. हा लयच गुळगुळ चालू आहे. हे आले बा सखाराम भाऊ आत्ताशी. काय हो कुठे गेलते आज? आरतीला नाही काही नाही? हा नाही, रा- वावरात गेलतो तो यायला जरा उशीरच झाला, पण ढोरं वासरा करून आलो. म्हणलं नसन झाली अजून आरती, मग आलो बाबा तसं तिकडं. असं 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 अं, आपलं भंडाऱ्याची तयारी चालली होती बाबा, भंडाऱ्याची चालली होती प्लॅनिंग काय करायचं काय नाही. बरं झालं वेळेवर आले तुम्ही मग. असं असं काय भाऊ, काय प्लॅनिंग केली हं? कसं करायचं काय नियोजन भाऊ हं? हं, चला मग काय काय आणायचं काय आहे सगळं नियोजन करून घ्या. किती पैसे लागन, किती खर्च लागन काय. मला काय वाटतं पैसे कमी पडणार आहे. आता तुम्ही जे म्हणलं ना, जो स्वयंपाक करायचं म्हटलं ना, त्यामध्ये मग रवा काय, अं, गहू, तेल, तांदूळ, काही मसाले, जिरं मोहरी सगळे मसाले, भाजीपाला, हं? हे पनीर आणायला, पनीरचे मसाले, ते भाज्या, सगळे मसाले आणायला भरपूर खर्च येणार आहे. मग पैसे काही पुरणार नाही भाऊ एवढे ते वर्गणीतले. हो का? मग परत घेऊन सगळ्या पाच पाचशे रुपये जमा करून. हं? आता मावी आता पहिलेच हजार हजार रुपये दिले, आता डबल पाच पाचशे रुपये म- मागू राहिले काही लोक. यायला आवाज दिली, मी तर नाही देणार बाई. हं. माय काय होतं हो, द्या ना देवाच्या कामासाठी काय होतं. ऐ माय राणी तू दे, तुझ्या जास्त झाला असेल तर दे तू, माय वाट्याची बी दे. देवाच्या कामासाठी काय होतं दे ती माय वाट्याची तू. अं, ठीक आहे चालतं, पाच पाचशे रुपये करून टाकू. अं, सांगा मग कोण कोण देणार आहे पैसे वरचे पाच पाचशे? आता माय बाई काय माणसात घुसते काय आता बबिता काय माय. ओ श- श- ओ ओ इकडे बघ.
कोण शिक्षक करू राहिलं गड्या? अरे बबिता.
अहो खवाची आवाज येते, ऐकायला येत नाही का?
अरे आता तू शुक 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 करू राहिली, मला काय माहिती मला करू राहिली म्हणून. काय करू राहिली शुक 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 शुक? हा
मी काय म्हणते, ते पाचशे रुपये द्यायचं काम नाही बरं का, आपल्याला काही द्यायचं काम नाही. हं?
कहून रे, सगळ्यांना दिल्यावर आपल्याला देणंच आहे ना, काय होतं पाचशे रुपयानं तरी?
नाही नाही नाही, अजिबात द्यायचे नाही. अहं. काही गरज नाही, खूप देते बाकीचे. अहं.
काय बाप्पा तू कसं वाटन पण ते हं? सगळ्यांनी दिल्यावर आपण नाही दिलं कसं वाटन ते?
काही वाटत नाही, चुप बसा तुम्ही. नाही चला जा घरी, वा घरी, वा जा बरं तुम्ही घरी, थांबू नका इथं, वा तुम्ही लय बेकार माणूस आहे, जा.
बरं बाप्पा जातो असं म्हणते का, ठीक आहे.
तर विचारून घ्या सगळ्याला कोण कोण देऊ राहिलं पैसे, तर करा बरं हिशोब मग किती जमा होते परत तर. आपल्या कोण आपल्या कोण आहे भाऊ? हं? आपल्या कोण बी ठीक आहे, मी पण देतोय, मी पण देतो.
आपले पण पाचशे रुपये.
पण आपण सगळ्यांनी जरी पाच पैसे दिले तरी पैसे कमी पडू राहिले का ग बबिता? हां काय सको बाई, भाऊजी कसं काय गेले घरी? हं? हा, ते का अं, ते गेले काहीतरी काम काम निघलं त्याला, गेले ते, त्याच्यामुळे गेले, शेतामध्ये गेले, काहीतरी झालं बा शेतामध्ये ढोरा वासराचं काहीतरी काम आहे तर गेले. असं का? अचानकच का हो? अचानकच काय काम निघलं बाया? काय आता सखूबाई तो नवरा अं, मस्त ढोरा वासरं काम करून आला, मग आम्हाला नाही ढोरा वासरं बरं तू सांग, मग गेले करायला. हम्म. अहो सखूबाई, तिनं नवऱ्याला काढून दिलं पाचशे रुपये द्यायचं काम पडावं नाही म्हणून. असं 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 आहे वय. हम्म, तर तर म्हणलं. हम्म, बरोबर आहे. बोलत होती ती त्यांच्यासोबत बोलत होती दोघं जण नवरा बायको, हीच काहीतरी म्हणत होती ना, जा जा जा, त्यांना काढून त्यांना काढून दिलं हिनं चाबरी ना पा कशी. जाऊ दे. अं, पिंटेश पप्पा, ओ पिंटेश पप्पा, काय वसकू बोल. जर अजून पैसे कमी पडत असेल तर आपल्याकडून देऊन टाका दोन हजार रुपये, अजून दोन हजार देऊन टाका, देवासाठी काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. हं? देव देव देतो, देवाला दिलं तर देव आपल्याला शिल्लक देतो. हं? हो का सकू, दोन हजार रुपये द्यायचे का? बापरे, काही नाही, देऊन टाका. हां बापरे, दोन हजार रुपये देऊ राहिले सखूबाई. अरे बापरे, ए माय बाई सखूबाई, इतके पैसे का होता इकडं? हां लय पैसे झाले का होय? लय नाही झाले, पण देवासाठी कमीच आहे ते, पण दोन हजार कमीच आहे देवासाठी. हो म्हणून आम्ही देऊ राहिलो दोन हजार रुपये. तुला काय करायचं ग? हं? तुला तर पाचशे रुपये द्यायला जड झाले, दिलं नवऱ्याला हाकलून घरी. हं? मी देईन, हाय आमच्याकडे देईन, तुझ्याकडे आहे ना, तू नको देऊ, काही कमी होणार नाही मग दिल्यानं दोन हजार रुपये काही कमी होणार नाही. हं, ठीक आहे मग सांगून दे ह्या लोकायला की आम्ही आपले दोन हजार रुपये. हं? बरं बरं सकू, बरं ऐका मग मग सगळेजण. हो बोला ना बोला. आपल्याकडून दोन हजार रुपये अजून एक्स्ट्रा. बापरे, जमलं तर मग लगेच बराबर होऊन गेली, आता काही गरज नाही पैशाची. सगळ्यांचे पाच पाचशे रुपये आणि तुमचे दोन हजार रुपये. ठीक आहे, आता काही कमी पडत नाही पैसे. हं?
हो जमलं तर.
हं, ठीक आहे ठीक आहे. असं दान केलं ना काहीच कमी पडत नसतं असं करा. खरंच लय मोठ्या मनाचं आहे बाप्पा तू, पुढून तू शिल्लक पैसे दिले. हो हो, माझ्या बायकोनं सांगितलं, माझ्या बायकोचं म्हणले मोठे बाप्पा, माझ्या बायकोनं सांगितलं देवाला दिले ना काही कमी होत नाही म्हणून म्हणून मग दिले बाबा. खरंच खरंच तुझ्या बायकोचं खरंच मन मोठं आहे. चला तर मग आज आता सामान घेऊन येऊ काय? हा हो चालतं, सामान घेऊन येऊ आज आणि भंडारा ठेवून देऊ, संध्याकाळीच ठेवून देऊ, नाही तर उद्या ठेवू. हो उद्याच्याला उद्याच्याला ठेवून देऊ भंडारा, उद्या आपला भंडारा. हं? बरं बरं चला मग.
काय पाहिजे? हा, पोळी गिळी, भात, वरण. इकडे काही कोणाला काही पाहिजे का? काही पाहिजे असेल तर सांगा. वरण, पोळी, भात, भाजी.
कोणाला पाहिजे वरण इकडं? कोणाला वरण आणलं? कोणाला पाहिजे?
नाही नाही, झालं आता इथल्या लोकांचं सगळ्यांचं झालं.
बरं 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 बरं.
आता बायांची पंगत बसून देऊया, हं? आता माणसाची झाली, आता बायांची पंगत बसवायची.
बरं बरं, चालेल चालेल.